नेमकं मुंबईमध्ये ठाकरेंनी काय गमावलं आणि महायुतीने काय कमावलं?
ठाकरेंनी मराठी मनाचा ठाकरेंवर जो विश्वास होता, मराठी मनांना ठाकरे हे आपले आधार वाटत होते, ते जे स्थान आहे ते स्थान त्यांनी नागपूरमधून आलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिलेलं आहे, ते गमावलेलं आहे.
हो.
त्यामुळे आता भविष्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना खूप अधिक महत्वाची भूमिका निभावावी लागणार आहे. त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून काम तर करायचंच आहे, परंतु मुंबईचे भाग्यविधाते म्हणून त्यांना स्वतःला विकसित करण्याची ही एक अत्यंत मोठी संधी या निवडणुकीने त्यांच्यासमोर उभी केलेली आहे. त्यांनी विकास पुरुष म्हणून स्वतःला इंट्रोड्यूस केलेलंच आहे. मुंबईच्या कामांमधून ती प्रतिमा त्यांची विकसित होत चाललेली आहे. परंतु या मुंबईने ज्या अनेक महापुरुष बघितले, अनेक महापुरुष अंगा खांद्यावर खेळवले, त्या मुंबईला पुढच्या युगामध्ये नेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्यावर ही फार मोठी दैवदत्त जबाबदारी पार पडलेली आहे. ती जबाबदारी आलेली आहे, ती त्यांना आता ती पुढे पार पाडायची आहे, एवढंच आपण या ठिकाणी म्हणू.
आलेली आहे, पाडायची आहे.